Nanded दक्षिण विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीतर्फे फारूख अहमद यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी घोषित होताच शहरात ठिकठिकाणी कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. रविवारी वाजेगाव परिसरातील अबुल कलाम चौक येथे फारूख अहमद यांच्या समर्थकांनी फटाके फोडून आणि मिठाई वाटप करून आनंद साजरा केला. या प्रसंगी समर्थकांनी फारूख अहमद यांना विजयी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
वाजेगाव येथील नागरिक बंधू भगिनीनो, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर यांनी आजच फारूख अहमद यांना नांदेड दक्षिण विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्या त्यांचे बाळासाहेबांचे आम्ही आभार मानतो आणि फारूख अहमद यांच्या पाठीशी राहण्याचं मी अभिवचन देतो.
कि अल्लाह का एहसान हो कि अल्लाह ने फारूक भाई को हमारी तरफ से आमदार का टिकट मिले गया है वंचित आघाड़ी की तरफ से. हम जितने वाजगांव के सर्कल के लोग हैं, जैसे कि अब्दुल सत्तार साहब, सत्तर सेठ है, तौफीक सेठ है, हमारे जितने भी ग्रुप के साथी है, हमारे मधुकर गजबारे मामा भी है और काजी गौ साहब भी है, सब मिल के एड़े चोटी का जोर लगा के वाजेगांव से जो ऑटो से हम संख्या बहुमत करके उनको जो है ना जीत जीत लेंगे.
बंधू आणि भगिनींनो, आपण आज वाजेगाव या ठिकाणी फारूख अहमद साहेबांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळालेली आहे. त्या उमेदवारीच्या खुशीने आम्ही आज हे लड्डू वाटप केलेले आहेत आणि आता आम्ही जे पुढच्या ज्या का कार्यक्रमाला एकमताने सगळ्यांनी सहकार्य करणार आहोत. आमचा एक एकमत झालेला आहे आणि पुढे आम्ही ब अहमद साहेबांना बरोबर मतदान देऊन त्यांना आम्ही पुढे आणू ही आम्ही प्रतिज्ञा करतो.
अल्हम्दुलिल्लाह, हम जो विकास के आसे उतरे हैं फारूक भाई को लेके वंचित आघाड़ी का कामयाब करने के वास्ते, और पूरी टीम से हमारी पूरी जो टीम है मेरी विकास के वास्ते सर्कल के पूरे काम करने को तैयार है. और फारूक बादशाह के फारूक अहमद साहब के लिए हम कुछ भी करके मेहनत करके हम यहाँ से चुन के लाके देने वाले फारूक साहब को. हर हर मुसलमान भाई मेरा फारूक साहब को मतदान करने वाला है, कांग्रेस के पीछे रहने वाला नहीं ना. और ये भी कोई बदलू जो कांग्रेस जो पार्टियाँ हैं वो सब फेल होने वाले, जो अफवाह उड़ा रहे, जो उड़ान दो उनको, मगर फारूक बादशाह के फारूक अहमद के वास्ते हमारे वाजों के मुसलमानों का ईमान पक्का आ गया है. ये दूर बोर्ड.